नमस्कार, मी Chitra Raut. प्रभू रामचंद्रांचा जन्म किती वाजता झाला? श्रीकृष्णाचा जन्म किती वाजता झाला? नृसिंह जन्म कुठल्या वेळी झाला? हनुमंतांचा जन्म कोणत्या वेळी झाला? अशा प्रकारचे काही प्रश्न मी डिसेंबर महिन्यातल्या एका सेशनमध्ये मुला मुलींना विचारले होते. समोर बसलेली सगळी मुलं मुली तेरा ते पंचवीस वयोगटातली, उच्च शिक्षित कुटुंबातली, आर्थिकदृष्ट्या सुबत्ता असलेली, नामांकित खाजगी शाळांमध्ये जाणारी होती. पण मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आली नाही. मी त्यांना वेगवेगळ्या फळभाज्या, पालेभाज्या आणि फळं यांची नावं सांगून त्यांच्या सेवनातून आपल्याला कुठले घटक मिळतात असं विचारलं, त्याचीही उत्तरं मिळालेली नाहीत. घरात तुम्ही एकटेच आहात आणि भूक लागली तर तुम्ही काय करून खाल असं विचारल्यावर जवळपास सगळ्यांनीच Maggi, noodles, pasta, jam toast अशी नावं सांगितली. श्रावण महिन्यातील आपल्या घरात कोणकोणते कार्यक्रम असतात? गणपती विसर्जनाच्या दिवशी गणपती घरातून बाहेर पडताना आपण उंबऱ्यापाशी काय म्हणतो? गुढीपाडवा, दसरा, दिवाळी, पाडव्याविषयी आपण सरस्वती पूजन किंवा पाटीपूजन करतो का? पाटीवरची सरस्वती काढता येते का? पंचामृत कसं करतात? नैवेद्याचं पान कसं वाढतात? चैत्रांगण कसं काढतात? चैत्रगौरी म्हणजे नक्की काय? खंडेनवमीच्या दिवशी काय करतात? आषाढी एकादशीचं महत्त्व काय? यापैकी एकाही प्रश्नाचं उत्तर एकालाही देता आलेलं नाही. मग मला मात्र थोडीशी अस्वस्थता जाणवली. एका जुडीमध्ये किती दुर्वा असतात? माळा वस्त्र कसं करतात? औक्षण कसं करतात? तेलाच्या दिव्याने की तुपाच्या दिव्याने? पुरणाची आरती माहि माहिती आहे का? धोतर कसं नेसतात? तुमचं कुलदैवत आणि कुलदैवता माहीत आहे का? हे सर्व प्रश्न विचारले तेव्हाही हाच अनुभव आला. अनेकांनी तर आमच्या घरी असे काहीच सणवार आम्ही करत नाही, सगळेजण मोठ्या घरी असतात किंवा गावी असतात तेव्हाच हे सण साजरे करतात अशी उत्तरं दिली. मुंज झालेल्यांना बहुतेक सगळ्यांना मुंज का करतात हेही ठाऊक नव्हतं. मुलांना श्लोक वेचे येत नाहीत, संतांचे अभंग येत नाही, एक तेवढी गणपतीची सोडली तर बाकी कुठलीही आरती येत नाही, उत्तमोत्तम कवींच्या कविता येत नाही, त्यांनी प्रवास वर्णन वाचलेली नाहीत, वाचनालयात जाण्याची त्यांना सवयच नाही, एखादं चार ओळींचं पत्रसुद्धा त्यांना लिहिता येत नाही, पाकिटावर पत्ता कुठल्या क्रमाने लिहितात हेही माहीत नाही. फार फार तर गणपती स्तोत्र, रामरक्षा, मारुती स्तोत्र येतं, पण महिषासुरमर्दिनी स्तोत्र, पांडुरंगाष्टक, भगवद्गीतेचे अध्याय, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, आदित्य हृदय स्तोत्र येत नाही. मनाचे श्लोक येत नाहीत. करुणाष्टके ठाऊक नाहीत. संपूर्ण वंदे मातरमसुद्धा ठाऊक नाही. आपत्कालीन परिस्थितीत काय कराल असं विचारलं तर तेही त्यांना सांगता येईना. ॲम्ब्युलन्स कशी बोलवाल? गॅस सिलेंडर लिकेज असेल तर काय कराल? कोणी लिफ्टमध्ये अडकलं तर काय कराल? C T G T V C C T V T footage पाहता येतं का? ऑफलाईन रेल्वे रिझर्वेशन करता येतं का? बँकेत चेक भरता येतो का? वीज बिल वाचता येतं का? पुण्यात बसने भरता येईल का? धान्य निवडता येतं का? हॉट प्रेस ऑइल आणि कोल्ड प्रेस ऑइल याच्यामधला नक्की फरक काय? पाम ऑइल म्हणजे नेमकं काय? वनस्पती तूप म्हणजे काय? कोलेस्ट्रॉल म्हणजे काय? हेही कोणाला सांगता येईना. घरातल्या सगळ्यांच्या कपड्यांना इस्त्री करता येते का? उभी इस्त्री, आडवी इस्त्री म्हणजे काय? वॉशिंग मशीन न वापरता कपडे धुता येतात का? शाळेतला डब्बा स्वतःचा स्वतः घासून ठेवता येतो का? शर्टाचं बटन तुटलं तर लावता येतं का? किंवा उसवला तर टाके घालता येतात का? गिफ्ट पॅक करता येतं का? कोऱ्या कागदांची वही शिवता येते का? भाज्या निवडता चिरता येतात का? कंपोस्ट खत करता येतं का? फोडणी करता येते का? दह्याचं विरजण लावता येतं का? ताक करता येतं का? लोणी कढवता येतं का? मुगाची खिचडी करता येते का? असं विचारलं तर तेही येत नव्हतं. हे सगळं इतक्या स्पष्टपणे समोर आलं आणि त्याचीच अस्वस्थता मनातून जाता जाईना. मुलांच्या जडणघडणीला जो सांस्कृतिक आधार हवा तो तयारच झाला नसल्याचं आता माझं लक्षात आलेलं आहे. वय वर्ष पंधरा सोळा ते वय वर्ष बावीस तेवीस या वयोगटातील मुलांना याच्यातलं काहीच येत नव्हतं हे पालकाला जाणून देणं गरजेचं वाटलं. फक्त भरभक्कम गुणांच्या मार्कलिस्ट मिळवल्या आणि भरपूर पॅकेज मिळवलं म्हणजे आयुष्य परिपूर्ण झालं असं होऊ शकत नाही ना? हे मुलं आणि पालक दोघांच्याही लक्षात यायला हवं. बरं, शालेय अभ्यासात तरी उत्कृष्ट गुणवत्ता आहे का? तर पुष्कळदा तसंही नसतं. वर्षानुवर्ष मराठी ऐकून, वाचून, बो बोलूनसुद्धा भेटलं, मिळालं, सापडलं यातला फरकच अजून मुलांना कळत नाही. जर आणि अगर यातला फळ फरक कळत नाही. मराठी बोलताना हिंदी, इंग्रजी शब्द बेसुमार घुसवलेले असतात. देवनागरी लिखाणाबद्दल तर विचारायलाच नको. विज्ञानात पुस्तकी सर्किट डायग्राम येते, पण प्रत्यक्षात सर्किट तयार करता येत नाही. साधा सिलिंगमधला एल डी.
एल ई डी बल्ब पण बदलता येत नाही. रात्री झोपण्यापूर्वी गॅस सिलेंडरचा नॉब बंद करता येत नाही. आखूड आणि तंग कपड्यांपेक्षा अंगभर शुद्ध सुती कपडे वा वापरण्याचं महत्त्व समजत नाही. जंक फूडमधला धोका लक्षात येत नाही. रोजच्या आयुष्यात प्लास्टिकचा वापर कसा टाळवला टाळायला पाहिजे हे पण कळत नाही. सिग्नलला थांबल्यावर दुचाकी बंद करावी यातलं पर्यावरण महत्त्व कळत नाही. कापडी पिशवीचा वापर वाढवायला हवा हेही समजत नाही. बाहेरून अन्न पार्सल आणायला जाताना सोबत स्टीलचा डबा घेऊन जावा. गरम पदार्थ प्लास्टिक कंटेनर किंवा फॉईलमधून पार्सल आणू नये हे विज्ञान शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना कळू नये. कृत्रिम शीतपेये कधी हानिकार आहेत हानिकारक आहेत हेही कळत नाही. मग विज्ञानाचा नेमका अभ्यास ही मुलं मुली करतात तरी कशी? मग आयुष्य उत्तम जगण्याची सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक, भावनिक, शैक्षणिक, पर्यावरणविषयक, वैज्ञानिक, आर्थिक आणि राष्ट्रीय चारित्र्यविषयक जीवनदृष्टी आहे का? ते सर्वांगीण जीवन पोषण आपल्या मुलामुलींना कसं मिळणार, कुठून मिळणार, कोण देणार याचा विचार आपण केला आहे का? हे प्रश्न इतके लख्ख समोर दिसल्यावर दोन महिन्यांपूर्वी आम्ही पालकांसाठी एक सत्र आयोजित केलं होतं. त्यामध्ये आपल्या मुलांना कोणत्या गोष्टी शिकवायला हव्यात असं तुम्हाला वाटतं असा प्रश्न मी विचारल्यावर बहुतेक सगळ्या पालकांची गाडी शाळेच्या परीक्षेत भरपूर मार्क या गोष्टीवरच अडली होती. नॅशनल एंट्रन्समध्ये स्कोअर झाला की बस, डोक्यात एवढा एकच विचार. आपल्या जगण्याची गुणवत्ता फक्त पैसा कशी ठरवणार? आपल्या मुलामुलींच्या सामाजिक, सांस्कृतिक, बौद्धिक बुद्धिभेद का होतो आहे? मी माझं मला फक्त माझ्यापुरतं हा फॉर्म्युला आपल्या मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने कितपत उपयोगी पडणार आहे? आयुष्यात पैसा हा एकमेव सत्य आहे ही धारणा आपल्या मुलांना सुरक्षित आणि स्वस्थ जगवेल का? असेच प्रश्न पालकांना का नाही पडत याचं मला आश्चर्य वाटतं आणि तेवढंच वाईटसुद्धा वाटतं. आपल्या मुलामुलींना चांगले मित्र मैत्रिणी नाहीत, चांगलं वाचनीय साहित्य त्यांना ठाऊक नाही, विज्ञानाचा सहवास नाही. आपल्याला मिळालेल्या चांगल्या आयुष्याबद्दल कृतज्ञता तर नाहीच, निदान आपल्या चांगल्या आरोग्याविषयी तरी दैनंदिन जीवनात बदल घडायला हवा तर तेही नाही. जर असं असेल तर केवळ दोष शिक्षण व्यवस्थेचा नाही, नव्या पिढीला घडवण्याचं धोरण समाजानंच ठरवण्याची गरज आहे. कारण कुठलाच पुस्तकी अभ्यासक्रम किंवा मार्कलिस्ट आपल्या मुलांच्या सुदृढ, समंजस आणि शहाण्या जगण्याचा पाया.
घालण्यासाठी पुरा नाही. शाळा, कुटुंब आणि समाज या तिघांनीही एकत्र येऊन काही नीती ठरवली तर हे चित्र बदलता येऊ शकतं. समाजातल्या प्रत्येकानंच ही माझी जबाबदारी आहे असं मान्य करून सक्रिय सहभाग घेतला नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांची आयुष्याची वस्त्र अशी फाटत राहतील ज्यांना लावायला ठिगळं अपुरी पडतील. पुस्तकी अभ्यास, विद्याभ्यास आणि कौशल्याभ्यास या तीनही वेगळ्या गोष्टी आहेत. आपल्या आयुष्यात या तीनही गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे मान्यच आहे. पण शाळेची सुट्टी ही पुस्तक अभ्यासाची सुट्टी आहे असं लक्षात घेऊन जीवनविद्या आणि कौशल्य विकास या दोन्ही विकासांवर भर द्यायला हवा. जाणीवेच्या समृद्धीपासून ते प्रत्यक्ष कृतिशीलतेपर्यंतचा हा प्रवास व्हायलाच हवा. आपल्या संस्कृतीमधलं विज्ञान मुलांना समजायला हवं आणि विज्ञानातली नैतिक संस्कृतीसुद्धा समजवायला हवी. खिशाला पटणं आणि मनाला पटणं यातला फरक नव्या पिढीला शिकवायलाच हवा. पर्यावरणाच्या स्वास्थ्याला आणि राष्ट्रीय हिताला ज्या गोष्टी हिताच्या नाहीत त्या कितीही आर्थिक मोबदला देणाऱ्या असल्या तरीही त्या नाकारण्याचं धैर्य मुलांना यायला हवं. महिनाभराचा अनलिमिटेड डेटा पॅक मारून घरात निवांत बसून सोशल मीडियावर वाटेल तसं व्यक्त होण्यात काहीही कर्तव्य कर्तृत्व नाही. उलट जे लाज आणणारं लक्षण आहे हेही घडवणं आता संस्काराचा भाग झाला आहे. महापुरुषांचे विचार कृतीमध्ये आणण्यासाठी आणि अनुकरण करण्यासाठी असतात. डॉल्बी सिस्टीम पुढे नाचण्यानं ते विचार आपल्या व्यक्तिमत्वात येत नाही. हाही संस्कार आता नितांत गरजेचा झाला आहे. तरच आयुष्य म्हणजे इव्हेंट नसतो हे पुढच्या पिढ्यांमध्ये रुजवायला मदत होईल. म्हणूनच म्हणतो पालक मित्रांनो, उन्हाळी सुट्टीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदला. मूल घडवण्याचा खरा अभ्यासक्रम फार व्हास्ट आहे आणि त्यात उत्तीर्ण होण्यासाठी आपल्याला स्वतःलाच पाण्यात उतरावं लागेल. मुलांच्या पाठीशी नाही तर त्यांच्या सोबत राहायला लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याला मानेवरचं जोखड न समजता स्वतः डेव्हलपमेंटल मेंटॉर होण्यातला आनंदसुद्धा मनसोक्त लुटता आला पाहिजे. लक्षात घ्या पालकांनो, आपल्या मुलांना आपल्या सक्रियतेची सगळ्यात जास्त गरज आहे. ती जबाबदारी आउटसोर्स करता येणार नाही. केवळ जन्म दिल्याने पालक होता येत नाही आणि शाळा, कोर्सेस, ग्राउंड, शिबिर यांच्या फी भरल्याने संगोपन केलं असं म्हणता येत नाही. आपल्या मुलांच्या व्यक्तिमत्वाचं शिल्प अधिक देखणं घडवायचं असेल तर शिक्षकांबरोबर आपणही ती शिल्पकला शिकून घेणं गरजेचं आहे. टाकीचे घाव सोसल्याशिवाय मुलांना उत्तमपण येणार नाही आणि ते घाव आपणच घातल्याशिवाय आपलं पालकत्व संपूर्ण सुफळ होणार नाही. तेव्हा पालकत्वाचं व्रत स्वतःच केलं तर त्याचा लाभ आपल्या पदरी पडेल हे निश्चित. उमाकांत मयुरेश उमाकांत डंके मानसतज्ञ आहेत आणि आस्था काउन्सिलिंग सेंटर पुणे येथे ते करिअर काउन्सिलिंग करतात. तर त्यांचा हा लेख आहे, पण मला अतिशय भावला. तुम्हालासुद्धा हा लेख आवडला असेलच ना? आवडला असेल तर या उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांबरोबर नक्की वेळ घालवा आणि त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती करून द्या. मी caring Chitra, sharing happiness, Swanand Investa. मुलांच्याबद्दल आणि इतर सर्वांचे सेविंग प्लान्स किंवा फ्युचर प्लान्स याबद्दल मी तुम्हाला विस्तृत माहिती देऊ शकेन. तुम्ही फक्त व्हॉट्सअप ग्रुपची जी लिंक देते आहे त्या लिंकला क्लिक करून माझ्याबरोबर यायचं आहे. धन्यवाद.